स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत साऊथ इंडियन पद्धतीचे चण्याच्या डाळीचे वडे. बघू शकाल आपण जवळून खूप छान मस्त क्रिस्पी असे हे वडे बनवून तयार होतात. जेवढे हे दिसायला छान दिसतात तितकेच ते खायला सुद्धा अगदी खूप छान, टेस्ट मात्र खूप अप्रतिम असते याची. नेहमी आपण कुठलाही सण असला की उडदाच्या डाळीचे किंवा मुगाच्या डाळीचे वडे बनवतो, पण तुम्ही चण्याच्या डाळीचे वडे मात्र एकदा नक्की ट्राय करून बघा, सर्वांना खूप आवडेल. खूप छान क्रिस्पी बनतात हे वडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही रेसिपी बनवायला काही खूप जास्त वेळ लागत नाही, फक्त चण्याची डाळ भिजवायला मात्र थोडासा दोन ते तीन तास वेळ जातो, बस तेवढंच फक्त. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपल्याला घ्यायची आहे एक वाटी चण्याची डाळ. तुम्हाला ज्या वाटीने माप घ्यायचं आहे ती वाटी तुम्ही घ्या, मी एका बाउलने घेतलं आहे. चण्याची डाळ मी एक वाटी हीच ह्या वाटीनेच एक वाटी चण्याची डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवली. तुम्ही चार किंवा पाच तास सुद्धा ठेवू शकता. चार किंवा पाच तासामध्ये सुद्धा छान डाळ भिजते. हे काही कोरडे मसाले आहे आणि आधी काही ओले मसाले आहेत हे. आता आपल्याला हे मिक्सरमधनं काढायचे, त्याआधी मी दाखवते आपल्याला काय काय घेतलं आहे. ही आहे बडीशोप, ही घेतली मी एक टीस्पून, एक टीस्पून जिरे घ्यायचं, दोन लाल मिरच्या, एक छोटासा दालचिनीचा पीस, अर्धा इंच अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि पाच ते सहा लसूणच्या पाकळ्या, थोडासा कढीपत्ता, दोन हिरव्या मिरच्या. हे सर्व आता आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मी आता मिक्सरमधनं फिरवून घेते. थोडं बारीक फिरवून घ्यायचं याला. मिक्सरमधनं बारीक फिरवून घेतलं मी बघा. आता यातच आपल्याला घालायची आहे चण्याची डाळ. चण्याची डाळ आपण जेव्हा आता घालून मिक्सरमध्ये याला फिरवू तेव्हा आपल्याला पाणी घालायची गरज नाही आहे, कारण डाळ छान भिजलेली असते, त्याच्यामुळे तुम्ही यात पाणी घालू नका. आणि जेव्हा चण्याची डाळ तुम्ही धुवून ठेवाल तेव्हा ती चाळणीमध्ये ठेवा, म्हणजे सगळं पाणी त्याचं निघून जाईल. ही एवढी डाळ मी एकदा फिरवते आणि नंतर परत राहिलेली डाळ फिरवून घेते मिक्सरमधून. मधनं हे काढून झालं सर्व. आता यात आपल्याला घालायची आहे ही थोडी चण्याची डाळ मी बाजूला काढून ठेवली होती, ही मी आपल्याला दाखवायचं विसरले. एक टेबलस्पून चण्याची डाळ ही भिजवलेली ही यात घालायची. वन फोर्थ कप तांदळाचं पीठ, याच्यामुळे छान क्रिस्पी व्हायला मदत होतं, किंवा मग दोन टेबलस्पून. एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, अगदी थोडासा हिंग आणि हे आहे एक टीस्पून गरम तेल, जे मी आता तापायला ठेवलेलं होतं कढईमध्ये, त्यातलं मी गरम तेल घेतलं, त्याच्यामुळे छान क्रिस्पी होतील वडे. आता हे मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्या हाताने. हाताला मी आता अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आणि असा एक गोळा करून घ्यायचा आणि याला असं आपल्याला खूप पातळ पण नको आणि खूप असा जाड पण नको, अशा साईजमध्ये ठेवायचा हा मीडियम साईजमध्ये. आणि तुम्हाला वाटलं की समजा हे गोळे नाही बनत आहे तुमचे वडे व्यवस्थित, तर तुम्ही यात थोडंसं तांदळाचं पीठ किंवा चण्याचं पीठ घालू शकता, पण काही गरज पडत नाही, अगदी व्यवस्थित होतात बघा. असे सगळे आपण वडे आता बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने मी बाकीचे सुद्धा वडे तयार करून घेतले. आता हे आपण तळायला घ्यायचे. आता आपण बघूया तेल व्यवस्थित तापलं का, तर तेल तापलेलं आहे, खूप जास्त पण नको आणि खूप कमी पण नको. तर आपण यात आपले हे वडे सोडायचे. डायरेक्ट तेलात सोडायला भीती वाटत असेल तर तुम्ही झाऱ्यावर घेऊन सुद्धा तेलामध्ये वडा सोडू शकता. आता याला आपण मीडियम टू लो फ्लेमवर तळून घेऊया आणि याला लगेच उलटवायचं नाही, थोड्या वेळ याला होऊ द्यायचं. हे बघा, हे आपोआप वर आले. आपोआप वर आले म्हणजे हे एका बाजूने व्यवस्थित झाले समजायचे. आता याला उलट करून घेऊया आपण आणि छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे याला, म्हणजे आतून हे कच्चे राहत नाहीत. खूप जाडही थापू नका आणि खूप पातळही करू नका, म्हणजे व्यवस्थित छान क्रिस्पी होतील हे. हे छान झाले आता, याला आता आपण काढू शकतो. बघा आपण मस्त गोल्डन ब्राऊन दिसत आहेत आणि ती डाळ जी आपण नंतर वरून टाकली त्याच्यामुळे हे वडे दिसायला पण छान दिसतात आणि खाताना पण ती डाळ अगदी छान दाताखाली येते, त्याच्यामुळे मस्त लागते. बघा हे वडे किती छान दिसत आहे, मस्त अगदी क्रिस्पी. आता आपण याच्यासोबत खायला थोडी हिरवी मिरची पण तळून घेऊया. याला आता मी एका डिशमध्ये थोडी हिरवी मिरची पण मी तळते, पण मिरची कधीच तुम्ही न चिरता टाकू नका, कारण ती फुटून नंतर अंगावर यायची भीती असते. त्याच्यामुळे मिरचीला कधी पण चीर मारा आणि त्याच्यानंतर तुम्ही याला तेलामध्ये असं ठेवा. बघा मिरची पण छान तळून झाली. तयार झाले आपले चण्याच्या डाळीचे मसाला वडे किंवा मग साऊथ इंडियन पद्धतीचे चण्याच्या डाळीचे वडे, काहीही म्हणू शकता तुम्ही, पण खायला मात्र हे अगदी अप्रतिम लागतात. तुम्ही सुद्धा ही डिश नक्की बनवून बघा, सर्वांना आवडेल. बनवायला तर वेळ लागतच नाही बिलकुल, फक्त चण्याची डाळ भिजवायला ते जो वेळ जातो तेवढाच फक्त. आणि हे वडे तुम्ही टोमॅटो सॉस सोबत किंवा टोमॅटो चटणीसोबत, नारळाच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा काहीच नसेल तर या पद्धतीने तुम्ही मिरच्या तळा आणि मिरची आणि वडा खा, खूप छान लागतो, अगदी अप्रतिम टेस्ट लागते. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.